आणि चुकून तापाटणावाल्याचा फटका बसला तर ती सुद्धा म्हणेल ही आताच मार खाते, पुढे कसं वागायचंय. त्यामुळं आपणच आपला मान सन्मान ठेवायचा आणि खाली उतरायचंय.
गड क्रमांक सव्वीसचा निकाल जरा पेंडिंग आहे, सत्तावीसचा ऐका. गड क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून पाहिलेली गाडी सचिन शेठ चव्हाण एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला सचिन चव्हाण एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि डाव्या बाजूला जगदीश बापू शिंदे उरळी देवाचीकरांचा पिस्टन. गाड्या सुटल्या. मैदानाचा गट क्रमांक अठ्ठावीस पळतोय. सात गाड्या पळतात. बघा लढत. <coughs>
लढत झाली.
आणि.